मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या जाधव संकुल येथील श्री संत नारायणगिरी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सातपूरच्या जाधव संकुल येथील श्री संत नारायणगिरी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री पुंजाराम भोयटे उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत चेअरमन श्री रवींद्र पाटील यांनी केले. संस्थापक श्री सर्जेराव आप्पा शिंदे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी vice chairman Shri Sanjay Shinde, secretary Shri Pralhad Rayte यांनीही मनोगत व्यक्त केले. पाहुण्यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी संचालक संजय साठे, गोकुळ शिंदे, दिनकर जाधव दोलताडे, तज्ज्ञ संचालक श्री बाळासाहेब जाधव, श्री दाणे सर, गोपीनाथ पठाडे आदी उपस्थित होते. तर सभासद सोमनाथ गांगुर्डे, सोपान गांगुर्डे, श्री सिसोदे, सुभाष कुंभार्डे, मिलिंद सानप, जगन्नाथ भागवत, माधवराव वाढवणे, श्री ढोकणे, श्री संपत पवार, श्री पुरकर, श्री खालकर, श्री पोटे, श्री विजय साठे, श्री सखाराम पवार, श्री साहेबराव तांबे, श्री शितोळे तसेच कर्मचारी वृंद, व्यवस्थापिका वैशाली ढोमसे, शाखा व्यवस्थापक सुवर्णा कुंभारडे, शाखा व्यवस्थापक प्रणिता कानवडे, गायत्री चव्हाण, कावेरी शिंदे, वनिता महाले, कैलास शिंदे, अल्पबचत प्रतिनिधी विलास पवार, नरेंद्र देवरे व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिरंगा फडकवण्याचं मला जे आमंत्रित केलं त्याबद्दल मी कर्मचारी, डायरेक्टर, संचालक, चेअरमन यांचा आभारी आहे. त्यांना
पर्यंत जे चेअरमन झाले असतील, व्हाईस चेअरमन झाले असतील, त्यांनी ही संस्था खूप मोठ्या प्रमाणात त्याचा व्यवहार हा वाढवून दिलेला आहे. आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या संस्थेसाठी कार्यरत असणारे आपले सर्व कर्मचारी. जर काही या संस्थांना संजीवनी देण्याचं जर काही काम केलं असेल तर या हेड ऑफिसने केलं असेल. कारण मी त्यामुळे पहिल्यांदा आपल्या संस्थेच्या व्यवस्थापिका वैशाली डोमसे यांचं मी आभार मानतो, सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो आणि असेच आपण सर्व एकत्रित राहून सर्वांनी काम करावं असं तुम्हाला आजच्या या प्रजासत्ताक दिनी मी तुम्हाला एक विनंती करतो.
प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आपणा सर्वांना संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष या नात्याने वरसुंदे परिवाराच्या वतीने सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
या संस्थेचं छोटंसं एक रोपटं होतं, त्या रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालं आणि त्याचा अजूनच उत्कर्ष व्हावा, त्याचा विकास व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
स्वचाबोधमध्ये काय झालेलं आहे, आपण काय स्वचाबोध काय करायला पाहिजे तर भजन, भोजन, भ्रमण, भाषा, भूषा हे पाच तत्व आधी आपण अंगीकारले पाहिजे. भजन म्हणजे काय तर गीत वगैरे जे आपण गातो किंवा आपण जे अध्यात्म करतो त्या मी माझ्या देशात जे तयार
एकत्र या, हसा, खेळा, तंदुरुस्त राहा. कारण शर्यत जिंकताना घोडा पॉवरफुल असावा, रथ पॉवरफुल असावा, सारथी पॉवरफुल असावा. हे सगळं असेल तर आपल्याला शर्यत जिंकता येते. आपल्याकडे कर्मचारी पॉवरफुल आहे, डायरेक्टर पॉवरफुल आहे, चेअरमन पॉवरफुल आहे, ठेवी देणारेही पॉवरफुल आहे. म्हणजे सर्वांना धन्यवाद. मी या ठिकाणी
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला हे चॅनल कसं वाटलं हे अवश्य कळवा आणि आपण या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.